चला तर आज आपण बनवणार आहोत हळदीचं लोणचं. हळदीचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ही हळद आणि त्याच्यानंतर हे लिंबाचं रस लागणार आहे, नंतर ही मोहरी लागणार आहे, हिरवी मिरची, थोडीशी काली मिरी घेतलेली आहे आणि नंतर थोडीशी मेथी घेतलेली आहे. पहिल्यांदा आपण ही हळद स्वच्छ अशी धुवून नंतर ती पुसून सुकवून ठेवलेली आहे. तिच्यामध्ये पाण्याचा थोडाही अंश ठेवलेला नाहीये. आता ह्या हळदीला आपण वरची साल असते ती काढून घेऊया आणि मग तिचे छोटे छोटे असे तुकडे करून घेऊया. याप्रमाणे असं हळदीची वरची साल काढून घ्यायची. मार्केटमध्ये आता थंडीचा सीझन आहे, त्यामुळे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात हळद आलेली आहे. तर तुम्ही हळदीचं लोणचं करा. आणि पण मी ही मार्केटमधली नाही घेतलेली आहे, मी ही जी आमच्या शेतातली गावठी हळद घेतलेली आहे. हळद गरम असते, त्यामुळे थंडीमध्ये कच्ची हळद पण तोंडी लावण्याबरोबर खातात. हे बघा, सगळ्या हलकुंडावरची साल आता मी काढून घेतलेली आहे. बघा कलर किती सुंदर दिसतोय आणि हाताला पण मस्तपैकी असा येलो कलर आलेला आहे. आता आपण ह्या हळदीचे असे बारीक तुकडे करून घेऊया, लांब लांब अशी चिरून घ्यायची. तुकडे छोटे छोटेच करायचे असे लांब लांब, कारण का कोणाला आवडतं कोणाला नाही. ज्या पद्धतीने मी छोटे छोटे असे तुकडे करून घेते. बघा हळद आपली छानपैकी अशी बारीक चिरून झालेली आहे. आता आपण त्याला एका बाउलमध्ये टाकून घेऊया. आता आपण ही मोहरी, काली मिरी, मेथी अशी थोडीशी अशी नॉर्मल भाजून घेऊया. जास्त भाजायची नाही, कारण का मग त्याच्यामधले सगळे तेल जे असतात ते जळून जातात. त्यामुळे नॉर्मल असं जस्ट नॉर्मल गरम करून घ्यायचं. आता गरम झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेऊया. हे बघा, हे बारीक वाटून घेतलंय.
आता आपण एकीकडे तेल तापत ठेवूया. जे मी ह्या हळदीच्या लोणच्यासाठी तेल वापरणार आहे ते मी मोहरीचं तेल वापरणार आहे. मोहरीच्या तेलामुळे लोणचं खूप टेस्टी होतं आणि असं चटकदार आणि चवदार होतं. त्यामुळे कुठलंही लोणचं करताना तुम्ही मोहरीचं तेल नाहीतर शेंगदाणा तेलचा वापर करा. आपण आता या हळदीच्या तुकड्यामध्ये ही जी हिरवी मिरची घेतलेली आहे ती टाकूया. त्याच्यानंतर लिंबाचा रस, जेवढं लागेल तेवढं मीठ, असं छानपैकी हलवून घेऊया. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत थोडंसं मी काळं मीठ टाकलंय. लाल मसाला तो मी थोडासा चवीपुरतं म्हणजे थोडंसं तिखट होण्यापुरती टाकलंय. नंतर जो आपण हा केलेला मसाला आहे लोणच्यासाठी तो आता असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे आणि असं तेलामधून असा धूर पण निघतोय. हे बघा, इतपत तेल तापवायचं आहे धूर निघेल तोपर्यंत. आणि आता तेल हे थंड करून द्यायचंय आपण, पूर्णपणे थंड. तेल थंड होईल तोपर्यंत छानपैकी असा मसाला या हळदीमध्ये असा मिक्स करून घ्यायचा. थोडंसं मी व्हिनेगर टाकून घेतेय. लिंबू आणि व्हिनेगर मुळे जो हळदीचा कडवटपणा आहे तो कमी होतो आणि हळद ही लवकर गळायला म्हणजे अशी मऊ व्हायला मदत होते. तेल थोडंसं थंड झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया आणि परत एकदा तेल असं थोडंसं थंड व्हायला ठेवून देऊया. हे बघा, आपलं तेल थंड झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ओतूया आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. आता तुम्ही हे लोणचं एका काचेच्या बरणीमध्ये भरून ते तुम्ही सात आठ दिवस उन्हामध्ये ठेवलं तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरी जमेल. हे वर्षभर टिकतं छानपैकी आणि हळदीचं लोणचं खायला तयार आहे. हे बघा, हे बघा आपलं हळदीचं लोणचं खूप छानपैकी तयार झालेलं आहे. तुम्ही पण करून बघा. आता मार्केटमध्ये मस्तपैकी हळद आलेली आहे. बघा, असं मिक्स करून मी आता काचेच्या बरणीत भरून ठेवते लोणचं.
मी हे थोडंच केलंय कारण का हळदीचं लोणचं आमच्या घरात कोण जास्त खात नाही म्हणून थोडंच केलंय. पाव किलोच हळदीचा वापर केलेला आहे इथे मी.